नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आजचा ब्लॉग लय भारी आहे मित्रांनो. गुड मॉर्निंग, कशा आहो? उन्हाळ्याचा दिवस आहे तरी मित्रांनो काळजी घेत जा. आजचा ब्लॉगचं नाव आहे खूप छान आहे बघा, ते आजच्या परिस्थितीवर बोलणार आहे. बघा, आजचा ब्लॉगचं नाव आहे आयुष्य हे पाण्याच्या बुडबुडाप्रमाणे आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल, आयुष्य पाण्याच्या बुडबुड्याप्रमाणे म्हणजे हे खरोखरच आहे. बघा, तर काय असते तुम्हाला सांगतो. म्हणजे पाण्याचा बुडबुडा कधी फुटतो काही सांगता येत नाही, तर माणसाच्या आयुष्याची पण गॅरंटी नाही, माणूस कधी मरतो याची बी गॅरंटी नाही. बरोबर आहे की नाही मित्रांनो? बघून घ्या मित्रांनो, जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत हसत खेळत राहा आणि चांगलं राहत जा. स्वतःच्या आणि स्वतःच्या परिवाराची काळजी घ्या. तर मित्रांनो बघा, एक अधिकारी होते. त्या अधिकाऱ्याच्या मुलानं म्हणले, पप्पा माणूस मोठं कशानं होते? मग त्याने म्हणले, तू विचार करून सांग. म्हणले, नाही नाही, मोठं कशानं होते हे सांगा मला, मला मोठं व्हायचं म्हणते मुलानं त्या अधिकाऱ्याला. तर त्याने म्हणते की बाबा मोठं ह्याच्याने हो, मोठं माणूस केव्हा होते की बाबा संपत्तीनं होत नाही किंवा प्रॉपर्टीनं होत नाही किंवा बंगले, गाड्या, शेती ह्याच्यानं होत नाही, तर माणूस होतो त्याच्या कर्तृत्वानं, त्याच्या त्याच्या कामानं. बरं, तो मला असले ते मग त्या विचारलं तर बाप्पा बरं ठीक आहे बा पप्पा सांगा म्हणते, मग माणूस कशानं मोठं होते? की वा तू आतापर्यंत तुम्ही इथपर्यंत झाला किंवा तू कोणाकोणाला मदत केला ते हां त्याची एक लिस्ट काढ आणि तुला ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांची लिस्ट काढ. मग त्यांनी म्हणतात की बाबा मी तर कोणाला मदत केली नाही, मी फक्त 4 ते 5 लोकांना मदत केलो. ज्यांनी तुला मदत केली त्याची लिस्ट काढ. पण माझी त्याने म्हणते बा मी तर 4 लोकांना 5 लोकांना मदत केलं म्हणते. तुला कोणी किती, तुला ज्याने मदत किती लोकांनी केली? त्यांनी म्हणते 50 लोकांनी मला मदत केलं म्हणते. तू तू ज्या वेळेस तू 100 लोकांना मदत करशील मग तुझ्या लिस्टपेक्षा त्याची त्या लिस्टपेक्षा तुझी जर लिस्ट मोठी झाली तर त्यावेळेस तू मोठा होशील. जर समजा तुला जर एखाद्या माणसाने तुला 50 वेळेस मदत केला असेल त्यावेळेस तू तू 100 वेळेस मदत करत जा, म्हणजे तुझ्या लिस्टपेक्षा मोठी लिस्ट व्हायला पाहिजे. जशी 50 लोकांची लिस्ट किती होती त्याच्यापेक्षा तू डबल लिस्ट मदत केलास तर त्यावेळेस तू मोठा होशील. म्हणजे तुझ्या लिस्टपेक्षा ती मोठी लिस्ट पाहिजे मदत करण्याची. ज्याने तुला जर 50 लोकांनी मदत केला असेल तर तू 100 लोकांना जेव्हा मदत करशील त्यावेळेस ती मोठी लिस्ट होऊन जाईल, त्यावेळेस तो मोठा माणूस होतोय. असं नाही की बाबा शिकलो बंगला आला, गाडी आली, शेती आलो, भरपूर कमवलं, ह्याला मोठं म्हणत नाहीत. त्याला तू किती लोकांना मदत केली ह्याला मोठं म्हणतात. तुझं कार्य काय, तू लोकांना वागतोस कसं, राहतो कसं, एकमेकाच्या सुखा दुःखामध्ये धावून जातो, याला ते मोठी लिस्ट म्हणतात. मित्रांनो बघा, तुम्हाला वाटलं असेल की बा आयुष्याची काही गॅरंटी नसते, माणसाचा काय हसत हसत कधी बी जाऊ शकतो, माणसाची काही गॅरंटी नसते. म्हणूनच म्हणलं आहे की बा आयुष्य हे पाण्याच्या बुडबुड्याप्रमाणे आहे. तर तसंच हे माणूस कधी जगतो कधी सांगता येत नाही. माणसाचा पाण्याचा बुडबुडा कधी फुटतो याची गॅरंटी नसते, कधी फुटू शकतो. तर माणूस हे कधी मरू शकतो ह्याची गॅरंटी नसतो की आपण 100 वर्ष असं काय नाही. ते मी माझा व्हिडिओ बनण्याचं एक कारण म्हणजे की बाबा मी सर्व माझ्या बंधू आणि भगिनी आणि माताला हात जोडून विनंती करतो की मी हे जे ब्लॉग पाठवत असतो, हे जे ब्लॉग बनवत असतो समाजासाठी बनवत असतो. माझ्या बंधू आणि भगिनींना विनंती करतो की बा कोणा ह्या व्हिडिओ मी बनवत असते वेळेस कोणाचं मन दुखण्याचं कारण नाही. कोणाला लागत असेल की बाबा हे माझ्यावरच व्हिडिओ टाकतात, माझ्या बंधू आणि भगिनीला वाटत असेल, तसं काहीच नाही. मी जे सत्य परिस्थिती आहे त्या सत्य परिस्थितीवरच हा ब्लॉग टाकत असतो. मला एक छंद आहे व्हिडिओ बनण्याचा, मला एक समाज सेवा करण्याची सवय आहे, मला एक समाज प्रबोधनाचं काम आहे. माझे एक ध्येय आहे की बाबा माझा जिल्हा सुखी असायला पाहिजे, तालुका असायला पाहिजे, सर्व एक कुटुंब असायला पाहिजे. कोल्हापूरमध्ये एक असं एक 47 लोकांचं कुटुंब एकत्र राहते, किती आनंदानं राहते. 6 भाऊ आणि 6 भावापासून 47 लोक जमले तरी त्यांचं किती प्रेम, किती आपुलकी, किती माया. मग त्या भावापासून किती चुलते झाले, त्याचे आजोबा झाले, त्याचे किती पुरत नातू झाले, पंतू झाले. हे ते नातू आणि पंतूचे किती त्यांचे आलाट माया हे असल्यामुळे ते लोक एकत्र राहतात. आजकाल बघा परिस्थिती बघा मित्रांनो, बघा स्वतःच्या आईवडिलांना घराच्या बाहेर काढायला लागलेत लोक, काही प्रेम नाही. मी रोज बघतो बघा आमच्या इथं घरामध्ये बघा, आम्ही सकाळपासून तर सकाळी 8पर्यंत नुसते आमच्याकडे गर्दीच राहते लोकांची. कोणी म्हणते मला आई घराच्या बाहेर काढलं म्हणते, कोणी बाई येते, कोणी म्हातारे येते. अशा लोकांना आमच्याकडून जेवढं काय होईल तेवढं मी मदत करत असतो, सरळ हाताने मदत करतो मी. असं नाही की मी मदत केलेली कधी व्हिडिओ टाकलो नाही, की माझ्याकडे जेवढं असेल तेवढं मी समाजासाठी काम करत असतो, समाजासाठी दान करत असतो. मग हे एक माझं ध्येय आहे. माझे ध्येय एवढंच आहे की बाबा जोपर्यंत जिवंत आहात तोपर्यंत हसत खेळत राहा, स्वतःच्या आणि स्वतःच्या परिवाराची काळजी घ्यायचा, एकमेकाबद्दल आपुलकीची प्रेमाची भावना ठेवा. आजकाल मित्रांनो बघा, कोणी कोणाला ओळखायला तयार नाही, भावाला भाऊ ओळखायला तयार नाही, बहिणीला बहिणी ओळखायला तयार नाही, स्वतःच्या आईवडिलाच लोक घराच्या बाहेर काढू लागलेले. तर बघा पहिलं किती अलाट प्रेम होतो, किती गावाकडे गेलो तर आपलं नातू आला की असं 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 आपण खेळत होतो नातवाला, पण आता काही लहान नातवानच लाता घालायला लागलेत. अशी बेकार बेकार अवस्था झालेली आहे. माणुसकी कुठे गेलेली आहे, कुठं हरवलेली आहे, हे काही समजायला तयार नाही. मित्रांनो, मला हे अतिशय वाईट वाटते की आणि एकमेकाबद्दल आपुलकीची आणि प्रेमाची भावना ठेवा, हसत खेळत राहावा. मग आयुष्याची काही गॅरंटी नाही मित्रांनो. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, स्वतःची आणि स्वतःच्या परिवाराची काळजी घ्या आणि हसत खेळत राहावा. बघा मित्रांनो, म्हणून मी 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 जे ब्लॉग टाकत असतो, मी कोणाच्या माझ्या बंधू आणि भगिनी आणि मातांना मी हात जोडून विनंती करतो की मी जे ब्लॉग माझे व्हिडिओ तुम्ही बघत असाल किंवा हे माझ्यावर टीका करत आहे, आमच्यावर करत असेल, मी कोणावर टीका करत नाही. जे सत्य परिस्थिती आहे त्या परिस्थितीवर मी असे हे ब्लॉग बनवत असतो. माझे एकच ध्येय आहे की सर्व कुटुंब एकत्र राहावं, हसत खेळत राहावं, आयुष्यभर सात जन्मापर्यंत एकच घर कुटुंब राहावं आणि एका घरामध्ये सर्व एकत्र राहिले त्याला ताकद असते, ताकद असते आणि प्रेम असते, आपुलकी असते. आजकाल बघा लोक दोन मुलं एकत्र राहू शकत नाही, स्वतःच्या आईवडिलाला घराच्या बाहेर काढतात लोक, अनाथ आश्रममध्ये कोणी भीक मागत असतात. बघा, सहा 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 मुलाची आई, सहा एका आईला 6 ते 8 मुलं असतात. ते एक आई 8 मुलाला पोसू शकतो, पण ते 4-5 मुलं असलं, 4-5 मुलं असून त्या एक आईला पोसू शकत नाहीत. बघा मित्रांनो, एक आई 8 ते 10 मुलांना पोसू शकते, पण ते मोठे झाल्यानंतर ते 8 ते 9 मुलं ते एका आईला पोसू शकत नाहीत. हे माझ्याकडे ठेवा म्हणते, ते तुझ्याकडे राहू दे म्हणते, असं भेदभाव होत. अरे ज्यांनी जन्म दिले तुम्हाला तुम्ही भेदभाव करता. हा, आणि ज्यांनी कळा देऊन तुम्हाला जे लहानाचं केलं, मोठंच केलं, तुम्ही पंख फुटल्यावर तुम्ही असं भर दिशा उडून जाता की माझ्यानं पोसू शकत नाही, मी स्वतःच्या मायला तू तू पोसायला तू पोस आणि ह्यानं पोस, असं एक तुम्ही असे विचित्र असे घाणेरडं हे असं मन राहिलेले आहे मित्रांनो. बघा, ज्याने आई वडिलाची सेवा करेल त्यानं सुखी राहील, ज्याने आई वडिलाच्या डोळ्यातून अश्रू काढेल त्यानं कधीही सुखी राहत नाही. आई म्हणजे हे एक आपले विठ्ठल रुक्माई आहेत आणि ज्यानं आई वडिलाची सेवा करतोय तो सर्वात नशिबान असतो आणि जो आई वडिलाची सेवा करत नाही तो तो भिकारीच असू शकतो. मित्रांनो बघा, तुमच्याकडे किती बंगले राहू द्या, गाडी राहू द्या, प्रॉपर्टी राहू द्या, त्या त्या घरामध्ये जर आई नसेल तर ते घर स्मशानभूमीसारखं असतो. जर ते किती बी तुमच्याकडे शेती राहू द्या, बंगले राहू द्या, प्रॉपर्टी राहू द्या, करोडोशी राहू द्या, अगर ते 10 मजली का बिल्डिंग राहू द्या, 50 करोडची का बिल्डिंग राहू द्या, आणि ज्या घरामध्ये जर आई नसेल तर ते घर जे आहे ना स्मशान घाटासारखं असते. आणि त्याच घरामध्ये जर आई असेल तर ते घर एक स्वर्ग असते, ते एक मंदिर असते. आई वडील हे एक स्वर्ग आहे, आई वडील हे एक मंदिर आहे. तर मित्रांनो बघा, मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, स्वतःची आणि स्वतःच्या परिवाराची काळजी घ्या. मी म्हणलं की बाबा माणसाचं आयुष्य हे एक पाण्याच्या बुडबुड्याप्रमाणे आहे. बुडबुडा कधी फुटतो काही सांगता येत नाही. आणि माणसाचं तसंच आहे, माणूस कधी मरतो ह्याची काही गॅरंटी नाही. जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत हसत खेळत राहावा. तुमचे गाड्या, बंगल्या, शेती काही सोबत येत नाही. मेल्यावर सर्व सोडून जावं लागते. मेलं की समजा त्याची आंघोळ किती पर मोठा बंगला असू द्या, त्याची आंघोळ कुठं होते? मग बंगल्यावर होत नाही, त्या फरशी महालावर होत नाही. त्याची आंघोळ कुठं होते? अंगणातच होते. त्याला किती करोडपती राहू द्या, तर त्याला स्मशानभूमीमध्ये जाळावं लागते. जाळलं की त्याची मग राख राख होऊन जाते, आयुष्याची राख होऊन जाते. मग ते राख कोणी पाण्यामध्ये टाकतात, हां, टाकल्यात कोणी गंगेमध्ये टाकतात. मग ते नंतर मग त्याचं श्राद्ध करा, जेवण घाला, त्याला काही अर्थ नाही. म्हणजे माणसाचं आयुष्य काहीच नाही. माणसाचं आयुष्य काही मेला की त्याला दफनबिफन करतात, मुलांना त्याला जाळून टाकतील, लाकडं आणतात, लाकडावर त्या माणसाला जाळल्या जाते. जाळलं की त्याची राख घेतात, राख घेऊन मग ते कुठेतरी नदीला टाकतात, नदी पण हे दूषित करून टाकतात. एवढं माणसाचं भान. मला एवढंच सांगायचं आहे की बा जोपर्यंत जिवंत आहे तो मित्रांनो हसत खेळत राहावा आणि आयुष्यामध्ये काहीच येत नाही. तुमचं हे कार्य, तुमचे कर्तव्य, तुम्ही समाजामध्ये किती लोकांशी चांगलं राहता, किती वागता चांगलं, आणि तुमचे गाड्या बंगल्या हे कोणी विचारत नाही. तुमचे कार्य विचारलं जाते, तुमचे विचार विचारले जाते, तुमचे कार्य पाठीमागे राहून तुमचे तुम्ही कसे आहात, तुम्ही काय कमवले ह्याला कोणी विचारत नाही. तुमच्याकडे बंगले किती, गाड्या किती, शेती किती हे कोणी विचारलं जात नाही. तर तुमचे कार्य किती, कार्य विचारलं जाते, तुमचे विचार विचारले जाते. तुमच्या विचाराला विचार जर मोठे असेल तर ते माणूस मोठा होतो. तुमच्या गाडी बंगल्या किती प्रॉपर्टी असू दे, तो माणूस मोठा होऊ शकत नाही. तो माणूस जर भुकेलाच का असेना, त्यांनी जर चांगलं कार्य केलं, समाजामध्ये चांगलं वागत असेल, तर एकमेकाच्या दुःखामध्ये धावून गेला असेल, तर त्यांना मदत केली असेल, तो माणूस मोठा होते. हा, बरेच लोक. आणि तुम्ही जर तुमच्याकडं अब्जाधीश पैसा आहे, तुम्ही जर एकमेकाच्या सुखा दुःखामध्ये धावून जर नाही गेला असेल, तुमच्या करोडपती आणि पैशाला काय अर्थ नाही. मित्रांनो बघा, स्वतःच्या स्वतःच्या परिवाराची काळजी घ्या, स्वतःच्या आईवडिलाची सेवा करायचा बघा, एकमेकाबद्दल आपुलकी आणि प्रेमाची भावना ठेवा, प्रेम ठेवा. आपला भाऊ कोणी संकटात असेल, कोणी भाऊ असेल, भाऊजाई असेल, कोणी असेल, त्यांना तुम्ही तुमच्याकडे अब्जाधीश.